ईशान्य आणि पूर्व भारतात आज पहाटे भूकंपाचे मोठे धक्के. भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर 6.7. अफगाणिस्तानातल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला. सर्व भारतीय कर्मचारी सुरक्षित, परराष्ट्र मंत्रालयाचा खुलासा. पठाणकोट हवाई तळावरच्या दहशतवादी हल्ल्याचा केंद्र सरकारकडून आढावा. दहशतवाद्यांची शोध मोहीम सुरूच. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीसह देशभरात अतिदक्षतेचा इशारा. कल्याण अहमदनगर मार्गावर माळशेज घाटात मध्यरात्री झालेल्या रस्ते अपघातात 2 जण ठार, 13 जण जखमी. कॉलड्रॉपची ट्रायनं घेतली गंभीर दखल. कंपन्यांनी भरपाई करण्याचे दिले आदेश. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये चित्रीकरणासाठी अनुकूल वातावरण तयार करणाऱ्या राज्याला मिळणार विशेष पुरस्कार. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं तयार केली नवीन श्रेणी. 7व्या मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांची निवड. येत्या 6 आणि 7 फेब्रुवारीला उस्मानाबाद इथं होणार संमेलन. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या 14 ते 21 जानेवारी दरम्यान. अंतिम फेरीसाठी 1000 चित्रपटातून 14 चित्रपटांची निवड. जब्बार पटेल यांची माहिती. गिर्यारोहक अरुणिमा सिन्हाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. अर्जेंटिनातलं ॲकोन्कागुआ शिखर केलं सर. सुट्टीत प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन नागपूर पुणे दरम्यान वातानुकूलित रेल्वे गाडीच्या अतिरिक्त विशेष 8 फेऱ्या उद्यापासून सुरू होणार. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते एबी वर्धन यांच्या पार्थिवावर आज नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. साफ फुटबॉल स्पर्धेत भारताला अजिंक्यपद. अंतिम सामन्यात अफगाणिस्तानचा केला 2-1 पराभव. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कारभारात सुधारणा करण्यासाठी नेमलेल्या निवृत्त न्यायमूर्ती लोढा समितीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर. सीबीएसई बोर्डाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर. 10वीची परीक्षा 1 मार्च ते 28 मार्च तर 12वीची परीक्षा 1 मार्च ते 22 एप्रिल.
दीर्घकालीन गुंतवणुकीवरची प्राप्तिकराची मर्यादा 1.5 लाखांवरून 2.5 लाख रुपयांपर्यंत वाढवावी, असोचॅमची मागणी. सेवा हमी कायद्याअंतर्गत सेवा देण्यासाठी परिवहन विभाग होणार हायटेक, सल्लागार कंपनीची झाली नियुक्ती.